नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फार अ, नाजूक विषयाला आपण हाताळतोय सध्या, फार अ, गंभीर विषयाला हाताळतोय आणि ती काळाची गरज आहे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्या स्त्री पुरुष अ, संबंधामध्ये मोकळेपणा नसल्यामुळं, ह्या स्त्री पुरुष संबंधामध्ये अ, अजूनही लाजरे बुजरेपणाची भावना असल्यामुळं स्त्री ही आपल्या नवऱ्याला मी अतृप्त आहे, म, तुमच्याच्याने माझं इच्छा पूर्ण होत नाही हे सांगत नाही कधी, आणि दुसरीकडे शारीरिक संबंध ठेवते. मित्राच्या मुलांच्या सुद्धा द- ही टाकते, त्याला आंटी म्हणतात बरेचसे, पण त्या पुरुषाला त्याची कल्पना नव्हती. आणि बऱ्याच पुरुषांचा प्रॉब्लेम असा होतो, धकाधकीचं जीवन आहे, खाणं चांगलं नाही आपलं, न, सगळं बेसळयुक्त खाणं आहे, औषधं मारलेलं खाणं आहे, ह्याच्यामुळं काहींचं टायमिंग बिघडून गेलेलं आहे. चार पाच मिनटात अ, मोकळी होत्यात, बाजूला होत्यात, दापा टाकत्यात, गाम टाकत्यात, याचा कार्यक्रम संपण्यात आलेला आहे. ह्यांचं टायमिंग वाढलं पाहिजे. माझं स्वतःचं स्पष्ट असं मत आहे. तर गुन्हेगारी ही बऱ्याच वेळा ह्या बारीक सारीक गोष्टीत सगळे म्हणतात ह्यांनी गुन्हा केला आहे तो वाईट आहे, ती बाईनी दुसरा बाबा ठेवला आहे ती वाईट आहे, ह्यांना फाशी द्या, त्यांना समाजाचं असं आहे, ती तिने गुन्हा केला आहे ना, हां ते आपलं डबल सरळ सरळ बघतात, यांनी गुन्हा केला आहे ना, ही नवरा सोडून पोरं सोडून देऊन दुसऱ्या पळून गेली ना, द्या फाशी, चला तिला फाशी दिला मग यात संपलं का, यात ह्यो काय डगात गेला का कुठं स्वर्गात, असं थोडंच आहे. मुळात कुठल्याही गुन्ह्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे की, कारण त्याच्यात कुणी, आपण सगळी माणसाची हाडामासाची, हां आपण कुणीही सापडू शकतो. ज्या संबंधामध्ये खुलेपणा असायला पाहिजे. आणि माझं स्पष्ट असं मत आहे, पुरुषाला जे आवडतं ना म, नवऱ्याला ते बाईने देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. का तर तिचं ते कुंकू आहे, तिचा तो हक्काचा नवरा आहे. अहो त्या बाईला मनापासून वाटतं की बा मी याचं लग्न केलं, याच्या नावाने कुंकू लावते, हा माझा नवरा आहे, ह्याच्यावर फक्त मा माझाच हक्क असला पाहिजे त्या बायकोचा. आणि तिचं म्हणणं शंभर टक्के खरं आहे. आपला नवरा अहो दुसऱ्या बाईची स्तुती जरी केली ना, दुसऱ्याने बाईने केलं कालवण जरी केलं तरी बायको दोन दिवस बोलत नाही, भांडणं आप भांडे आपटतात, असंही त्यांना पटत नाही. आणि दुसरी जर ठेवली म्हणलं ना मग तर वाटलं झालं बाईचं फार. हा क- कित्येक जण मेल्या, काही नवरा सोडून दिलं, काही मारायला निघून गेल्या. त्या स्त्रीला आपला नवराची भागीदारी दुसऱ्या स्त्रीची अजिबात सहन होत नाही, ही वस्तुस्थिती आहे समाजातली. आणि मग बाई तुला जर एवढं सगळं वाटतं तर तू तुझा नवरा तुझ्या जवळ येतो, तो गेलाच कसा ह्याचा तू विचार नाही करत का कधी? ते पण कर, तो गेलाच कसा? त्या पुरुषाला, पुरुष हे असं म्हणे तुम्हाला सांगतो, ते फार असं सरळ रेषेत नाही एका, ती कव्हा घसरण, ती घसरण म्हणजे जी गुळगुळीत पदार्थ आहे ना तसलं आहे ती, म्हणजे कव्हा इतळण सांगता येत नाही. त्याच्यामुळं त्याची इच्छा काय आहे, वेगवेगळ्या इच्छा असतात. त्या इच्छेचं थोडं ते जर इच्छा जर व्यक्त केली करा ना, लाईट लावूच नका अंधारात मला जमत नाही, अजिबात नाही. नवरा म्हणतो ना लाईट लाव, लावा लाईट, काय फरक पडत नाही. ती काय दुसरा बाबा आहे का कोणता, वा आपला हक्काचा नवरा आहे, अग्नीच्या साक्षीने फेरे घेतल्यात, त्याला घाबरायचं कारण काय? साधी गोष्ट आहे. पुर बायांची जबाबदारी की पुरुषाला जे हवं आहे ना ते त्याला देण्याचा प्रयत्न करा, कशाला जाईन ते दुसरीकडं, असं होतं ना. आणि ती नवऱ्याची जबाबदारी आहे, ही आपली लक्ष्मी आहे, ही थोड्या वेळाची पत्नी आणि अनंत कालाची माता आहे आपली, ही तुम्ही लक्षात घ्या. हा, नाही तर तुम्हाला सांगतो, ही जर कोपली ना, शिवजन्म तर गेलाच, पण पुढच्या सात जन्मसुद्धा बेकार. ओ बेकार म्हणजे कोणासारखं सुद्धा जन्म कोणाला मिळतो माहिती आहे का? स्वतःच्या जर चांगल्या बायको असून तिचा जर अपमान केला, तिला जर मारहाण केली, तिला हे केलं, शंभर टक्के पुढल्या वर्षी बाद घातले. कुत्र्याचं टोळकं माहिती आहे का तुम्हाला? एक कुत्री सात कुत्रे, काम कितीचं होतं हो? एकाचं नाही तर दोघाचं बळच, बाकीची पाच काट्यात वरबड वरबड मेली. ती जवळ गेले की दुसरं कुत्रा हा कान तोडून काढतंय, सगळं रक्तावून भार काटं मोडत्यात खालून. काय लई इच्छा, लई इच्छा, ही कुत्री मला अजून कशी द्यायना, होतं का पूर्ण? नाही. जन्म काय याचा? पुढल्या पहिल्या जन्मात बायकोला त्रास दिल्यावर ते कुत्रा म्हणून जन्माला होतं, त्याचं बागत तर नाही, मिळत नाही, मोखर चांदाळू चांदाळू का त्या, अहो लय वाईट, लय वाईट जन्म. हे ते फेडावं लागणार त्याच्या. हा, ते आता नाही कळायचं, थांबा तुम्हाला ती मेल्यावर कळंन कसं काय असतं ती. ही चांगलं नाही, सरळ मार्गे जागा, पांडुरंगाचं नामस्मरण करा, वाईट करू नका कोणाचं, चांगलं करू नका तुम्ही. आता चांगलं करा दिवस बी संपतात लोकांचं, वाईट तरी करू नका, साधी गोष्ट आहे. त्या स्त्री पुरुष संबंधामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर तुम्हाला टायमिंगचा. आता हा टायमिंग विषयाच्यात खोलवर जरा मी अभ्यास करतो, तुम्हाला सांगतो. लय आतमध्ये उतारलो खड्ड्यात, किती यूट्यूबचा प्रॉब्लेम येतो तुम्हाला काय सांगू. ते पिवळा डॉलर ॲडल्ट कंटेंट, आणि आता जी परवानगी मिळली साधारण एक महिन्यापासून ते सेमी ॲडल्ट कंटेंटला मिळालेली आहे, ॲडल्टला मिळालेली नाही. आणि भारत ही सुसंस्कृत देश आहे, संस्कृती प्रधान देश आहे, मिळणारही नाही. पण जेवढे मिळले ते आता आपल्या महाराजांच्या गनिमी काव्याचा वापर करून मी तुम्हाला थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो. समजने वाले को इशारा काफी होता है. खड्ड्यात उतरणार मी माणूस नाही आणि उतरणार बी नाही, संपला विषय. आता तुम्हाला सांगतो, साधी गोष्ट आहे. टायमिंग आपल्याला एक आपले चार पाच मिनटं आहे. आणि महिला वर्गाला माझी विनंती आहे, ताई माई आका विचार करा पक्का, आणि ह्या व्हिडिओला फक्त बदा धक्का मारून टाका. नका भाऊ, काय तुमचं काय नाही, आमचं गड्यागड्याचं आहे. आता गड्यागड्याचं कसं असतं तुम्हाला सांगतो, कुत्र्यांनी कुत्र्याचं तोंड चाटलं आणि त्याच्यात कोण बाटलं, आमचं आमचं चलून द्या आमच्या पद्धतीने, तुम्ही जरा बघू नका. हां, असं विषय. तर ती गड्यांना मला सांग नाही, आला चार पाच मिनिटातच आपला विषय संपतोय.
मी बी असं म्हण, त्याला बी काय लय बिचारायला समाधान नाही त्याच्यामध्ये. त्याला असं म्हण, त्याला वाटतं पंधरा मिनटं वीस मिनटं खटून मस्त कार्यक्रम व्हावा, पण नाही होत. त्याला काय करणार, ते शरीर साथ देत नाही, असा विषय. मन मनाला वाटतं दिवस उजळूस तर चालावं का, आता तुटून गेलं तरी हरकत नाही, पण चला, पण तसं नाही होत. ते प्रॅक्टिकल सत्य आणि ह्याच्यात बदल असतो बराच पाच सहा मिनिटात. पण आपल्याला कसं आहे, एक दहा बारा चौदा पंधरा मिनिटापर्यंत जरी गेला ना तुम्ही, आणि जाणार शंभर टक्के, माझी खात्री आहे, हां जाणार. आणि हे जर जा झालं ना, आईला दुधाचं साखर पडली बा. हां, आणि मला कमेंटमध्ये फक्त ओके लिहिलं ना, ओके तुम्ही म्हणले ना, ओके रिपोर्ट आम्ही समजून घेऊ, जमलं बा. हां, ओके रिपोर्ट लिहायला विसरू नका, तुम्हाला सांगतो साधे गणित आहे. अं, समजा थोडी टायमिंग वाढवायची आपल्याला, पाच मिनटात आपली काही इच्छा पूर्ण होत नाही, पण शरीर साथ देत नाही हो, डिस्चार्ज लगेच होतं. त्यासाठी अडचण तुम्हाला सांगतो काय काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट अं, त्याच्यामध्ये ब्लॉक, तुम्ही मोटरसायकल चालवता का? ब्लॉक अँड पिस्टन तुम्हाला माहिती आहे. ब्लॉक म्हणजे साईडचा एरिया असतो आणि पिस्टन म्हणजे तो मागं पुढं होतो ते पिस्टन, आणि त्याच्यावर ऑइल वगैरे साईडने असतं, मग ते ब्लॉक अँड पिस्टन चालू असतो. असं आहे. गाडी आपली बंद पडते, पिस्टन बंद होतो थोडक्यात. असा हे चला अर्थ घ्या तुम्ही. पिस्टन असा मागं पुढं होत असतो. मागं पुढं होतं म्हणजे नेमकं काय होतं, सोपा पर्याय तुम्हाला सांगतो. ही आहे, हां, शो साईडचा आहे ब्लॉक, हा आहे पिस्टन. हा पिस्टन असा मागं पुढं होत जातो, बरोबर. हां, आता सोपे पर्याय सांगतो. आणि तुमचं काय होतं आहे, चार पाच मिनटातच हा पिस्टन झाला, डिस्चार्ज झाला, कार्यक्रमाचा प नाटकाचा पडदा पडला, विषय संपला आपला. आता ह्याच्यावर मात कशी करायची तुम्हाला सांगतो. ब्लॉकचा विषय सोडून द्या तुम्ही, न संपणारी वाटे चांगले चांगले गेले. आपल्याच पिस्टनचा आपण बघू. हे जे पिस्टन आहे, ह्या पिस्टनमध्ये हा जो पुढचा एरिया तुम्हाला काळा दिसतोय, हा एरिया, ह्याच्यातला दोन सेंटीमीटर सॉरी दोन हा दोन इंच जे पुढचा जो एरिया आहे हा पुढचा, ह्याच्यामध्ये असं सेन्सिटिव्ह एरिया आहे हा जास्त ध्यानात ठेवा. सेन्सिटिव्ह म्हणजे ह्या एरियाला विशेष जर काही घर्षण झालं तर ह्याची जी संवेदना आहे ही डायरेक्ट मेंदूपर्यंत जाते, मेंदूमधून डिस्चार्ज. मुळात ही स्थिती, हा पिस्टन समजा बारीकच असतो तुम्हाला माहिती आहे, रक्तात आत रक्ताचा प्रेशर आल्यामुळं हा मोठा होतो, हे पण तुम्हाला माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये ध्यानात ठेवा, ह्या पिस्टनमध्ये जर तुम्ही मोबाईल बघताय, काम कसं करतो बघा, वर्किंग बारीक ध्यान ठेवा, देऊन ऐकायचं बरं का, तुम्हाला सांगतो, हां डबल डबल नाही सांगणार. आणि मग हे पिस्टन काम कसं करतं, हे बाधा कातडाचं असं, याचा काही विषय नाही, पण रक्ताचा प्रेशर फ्लो जर जोरात आला तर हा मोठा होतो, टाईट होतो, बरोबर, एकदम व्यवस्थित करण्यासाठी योग्य. तर शो कधी टाईट होतो माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही आता मोबाईल बघत आहे, तुम्ही पाहताय फुलंदेवीची डाकू दरोडा कसा घातला, एखादी मर्डर फिल्म मिस्ट्री पाहताय, त्यावेळेस इथं काही विषय नसतो. हे हे आपण पाहतोय, वाचतोय, ऐकतोय, हे कुठं मेंदूतला कार्यक्रम आहे सगळा. मेंदू जर ठराविक ग्रंथी जर स्त्र स्त्रावल्या आणि त्याचं जर अंश रक्तात उतरले तर तिथून त्या भावना तयार होतात, तिथून तो सिग्नल मिळतो.
ते तुम्ही डाकूचं काहीतरी ऐकताय, दोन मारले, चार मारले, फुलनदेवीने वीस मारले, असं झालं तसं झालं. त्यावेळेस ह्या पिस्टनचं काय काम हे आपलं गप्प असतं, काय विषय नाही. पण त्या भावनेत तुम्ही जर बघाय गेले, हा आयला ती पॉर्न फिल्म उघडली, पहिली क्लिक क्लिक चालू केली, झालं ना काहीतरी, काय झालं इथं झालं, भावना झाल्या तयार, कुठे मेंदूत, मेंदूत भावना झाल्या, त्याच्यात विशिष्ट पदार्थ आपल्या विशिष्ट द्रव स्त्रवला गेला, भावना तयार झाली की लगेच मेंदूला सिग्नल, मेंदूतून सिग्नल डायरेक्ट कुठं माहिती आहे का, रक्तच प्रेशर, लगेच हृदय ना दुप्पट स्पीडने काम करायला लागतं. हृदय हृदयाचं स्पीड वाढलं की लगेच मग रक्ताचा फ्लो वाढला, फ्लो वाढला की लगेच हा जो एरिया आहे ना पिस्टनचा, हा लगेच मोठा जाणार, लगेच झाला टाईट, ओके. वर मेंदूतून संवेदना आली ना. आता जी गोष्ट चालू होती ती गोष्ट बंद करायला परमेश्वरानेच पाठवलेली आहे. ही निसर्ग आहे, ह्याच्यात कुणी काय करू शकत नाही, तुम्हाला सांगतो. शे शे झालं मोठा, आता शे मोठा झालं म्हणजे मग ती भावना काय तयार झाली, पिस्टनला काय पाहिजे, ब्लॉक पाहिजे. मग ते अनेक पर्याय, समजा नसला ब्लॉक तर ब्लॉक असला तर ठीक आहे, नसला तर मग अनेक पर्याय काय असू द्या, पण डिस्चार्ज ही त्याचा अंतिम क्षण आहे. डिस्चार्ज झाला की विषय संपला. मग शिव ब्लॉक ही संवेदना मिळली की ते पाहिजे, बरोबर ना. आणि मग शीत जो सुरुवात केली त्यांनी, पण पाच मिनिटातच कमी कसा होतो, डिस्चार्ज का होतो, याचं कारण सांगतो तुम्हाला. हा जो संवेदनशील एरिया आहे पुढचा, ह्याच्यामध्ये ते असे सेन्सर असतात, संवेदनशील एरिया, त्याला हाताने जरा केलं तरी एकदम असं हे होतं, ते माठीमागं नसतात ते सेन्सर, से से निसर्गाचे ते, हे वर्ण हे नैसर्गिक हे समजून घ्या, हां समजून घ्या, नाही तर बायको गेली बा बॉयफ्रेंड समोर, हां द्या ना ठेवा. आणि मग शी सेन्सरला हे घासले, पिस्ट ब्लॉकला हे घासल्यामुळं ते लगेच तर त्याचे जे सिग्नल आहेत ते मेंदूपर्यंत जातात, ध्यानात ठेवा, तुमचे लगेच जातात. सगळी सिस्टीम, सगळा अख्खा खेळ फक्त ह्या पुढच्या भागा ह्या सेन्सरवर अवलंबून ध्यानात ठेवा. मग ह्याचं जर टायमिंग वाढवायचं आहे आपल्याला, हे सेन्सर आहे ना लगेच त्यांनी सिग्नल नाही पाठवला पाहिजे मेंदूला डिस्चार्जचा, ओके. मग हे सिग्नल ह्याच्यात काय करता येईल, तर ह्याच्यात ते लोक काय करतात सांगतो, न गोळी खाणे, गोळी खाल्ली म्हणजे ते सेन्सरवर काम करते, ती काय करते, ब बधीरपणा आणते, बधीरपणा आणले म्हणजे सेन्सर बधीर होतो, बधीर झालं म्हणजे त्याच्या संवेदना उशीर जातात, म्हणजे आपण म्हणतो टायमिंग वाढलं ओके, पण बाकी शरीराची वाट लागलेली असती, गोळीची सवय लागली असती, हृदयाची वाट लागली असती, आणि अटॅक येऊ शकतो, मरू शकतो. सेकंड, ह्याच्या आतमध्ये कंडोम वापरला जातो, हे दोन्हीच्या मध्ये, आता ब्लॉकच्या आणि पिस्टनच्या मध्ये कंडोम वापरला जातो. कंडोम वापरल्यावर काय होतं, संपर्क तुटतो ना त्या सेन्सरचा, त्याला अटॅच होणार थोडंफार, घर्षण चालू झालं की अटॅच होणार, पण संपर्क तुटतो लेट. पाच मिनिटाचं टायमिंग दहा बारा मिनिटात तुमचं शंभर टक्के जाणार का, सेन्सरला लगेच मध्ये कंडोमचं कातडं आहे ना, कसं जाईन, हां सायन्स याच्या मागं. मग आता मला सांगा काय म्हणा, हे ती कंडोम बिंडोम माझ्या येत नाही, ती पिस्टनची उष्णता मिळत नाही, खरं आहे, मान्य आहे. ह्याच्या स सत्तर टक्के माझ्या असेल तर तीस टक्के माझ्या कंडोम लावणे आणि शंभर टक्के माझ्या विदाऊट कंडोम आहे. हां, पण रिस्क खतरनाक लई गेल्यात फोटोत. आणि मग शितून पुढं आता काय करायचं बघा, कंडोम नाही लावायचा द्या विषय सोडून. काही जण ह्याच्यात अल्कोहोल पण वापरू शकतात. अल्कोहोल इथं नाही टाकायचं, हे आपण प्यायचं. पिलं ना की अल्कोहोलमध्ये एक मग अशी पॉवर आहे की ती सेन्सरला ही करते. मग बघा, एक लावून येणाराचा टायमिंग म्हणणेच वाढला असेल, याचं कारण त्याची काही जण त्यासाठी पितात, पण ती पिता पिता सकाळपासून सुरुवात केली ना, किडनी आणि लिव्हर खराब होऊन ती बी मरून जाते. मानगुट एवढंच होते वाळून. त्याचं कंट्रोल पाहिजे, सगळा विषय कंट्रोलचा आहे. तुम्हाला सांगतो, ही माणसं लई मेल्यात, फोटोत गेल्यात, याचा समाजाने विचारच केला नाही. पण आपल्या चॅनलवर जो बघणार ना त्याचं वाटोळ कधी होणार नाही, त्यांना ठेवा, चांगलं होणार. हे आता हे झालं अल्कोहोलचा विषय. समजा ती वाईट गोष्ट आहे, नको बुवा ती आपल्याला ते संस्कार नाहीत, ते करायचं नाही, त्या वाटलं आपण जायचंच नाही, ते विषय सोडून. ते ते झालं. अजून कसं करता येईल मग सोपं करायचं. आता हे पिस्टन आहे, हे ब्लॉक आहे, हा पिस्टन आहे, हे काम वर्किंग चालू आहे. काय फरक फक्त एवढा करायचा आहे, एक मंत्र देतो, तो मंत्र म्हणायचा आहे महिलांनी, कोणाला म्हणायचा आहे, पुरुषाच्या कानात. ह्याची साईज फक्त अशी करायची. आता काय झालं, ब्लॉकवर आला, पिस्टन आला खाली, आणि मंत्र असा आहे, तू शांत पडून राहा, मी बरोबर करते. हे जो मंत्र जर म्हणेन ना आणि समजण्याला इशारा कापी होत आहे. आणि हे दोनच मंत्र सगळ्या बरेच ठिकाणी चालल्यात दहा बारा मिनटं पंधरा सुरुवातीपासूनच. तिसरा पर्याय तुम्हाला सांगतो. तिसरा पर्याय म्हणजे सेक्स करायला सुरुवात टायमिंग जर खरंच वाढवायचं असेल तुम्हाला तर सेक्स करायला सुरुवात ही लगेच करायची नाही. ब्लॉक पिस्टनचा वापर पिस्टनचा वापर ब्लॉकचा वापर पिस्टनचा वापर लगेच करायचाच नाही अजिबात. काय त्याच्या आधी दहा मिनटे देऊन घ्या. दोन गोष्टीचा उपयोग करायचा, तुमचे लिप म्हणजे ओठ आणि तळहात, ह्याच्यातून स्पर्श मिळतो, ह्याच्यातून स्पर्श मिळतो, सेन्सिटिव्ह एरियात हे पण हां. आणि ह्याचा वापर करायचा म्हणजे काय करायचं तुम्हाला माहिती आहे. आणि ते वापर केलं त्याच्यानंतर पिस्टनचा वापर चालू करायचा. ऑटोमॅटिक वीस मिनटावर जीवन सुखी होऊन जाईल, सगळं होऊन जाईल आणि तुमचा प्रपंच चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याच्यात अजून काय अंतर्गत आतली माहिती असेल तर तुम्हाला तुम्ही मला कमेंट करा, मी अजून बी सांगेन. पण हे थोडं बोलायला जड जातं, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. अशा पद्धतीने ब्लॉक पिस्टन काम करतो आणि ह्यावर ह्याच्यावर तुम्ही काम करा. आणि हे सांगण्याचं एवढं आतमध्ये शिरण्याचं कारण तुम्हाला सांगतो. हे ब्लॉक आणि पिस्टन त्या विषय सोडून आता आता त्याचं कारण तुम्हाला सांगतो. हा एपिसोड बनवणं का गरजेचं होतं? आता एखादा आता जे सुशिक्षित लोक आहेत ते मेंटली फार स्ट्रॉंग हुशार असतात आणि घडलेली चा समाजातली परिस्थिती त्यांना कळती. हे भाग बनवण्यापाठीमागचं कारण असं होतं, आता येडी गाबाडी काय असेल गावाकडे त्यांना कळत नाही काय नाही. बाया तर काय म्हणणार, भैया किती नालायक बड्याचा माणूस आहे ह्यो, किती घाण बोलतो बाबा आणि असं तसं. कारण सांगतो तुम्हाला, हा जे माणूस आहे ना एवढं धाडस का करू शकतो याचं कारण सांगतो. बऱ्याच अशा गोष्टी पाहिल्यात, इतकी प्रेतं पाहिल्यात, इतक्या डेथ बॉडीज पाहिल्यात, एखाद्या महिलेचा मृत्यू जर तिच्या नवऱ्याने गळा दाबून केलेला असेल आणि त्या गळा दाबून केलेला मृत्यू ती बॉडी जर पाहिली ना महाराज, तर कोण कुठं पाहिल, कोण कुठं पाहिल, सगळी क्राईम सीन असतो तो. मी त्या महिलेचं जे पाय तळपाय आहेत ना, त्याचे जे टाच असतं का, टाच अवश्य बघितलेली. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, हे कळत नाही कोणाला. एखादा आत्मा ज्यावेळेस जातो ना, जीव जाणं इतकी सोपी गोष्ट नाही. अहो कोंबडं कापलं तर पाच मिनटं तडफड करतंय महाराज. काय वाटत असं एखाद्या माणसाला की गुन्हेगारी समाजातली हा शेलार पाटील कमी केल्याशिवाय राहणार नाही समाजातली. दहा मधून शंभरमधून एक सुधारला ना, वास आपलं चीज झालं. त्या महिलेचा बी ते टाच का पाहायचो, तर गळा दाबून मृत्यू जर केला असेल तर टाचच्या पाठीमागचं जे हे हे कातडे आहे ना, टाचच्या पाठीमागचं अक्षरशः सोलपटलेले असतात. कशामुळे सोलपटत माहिती आहे का? की ती त्या जीवाच्या आकांताने ताकद कमी असते स्त्रीला. पुरुषांना जर गळा दाबा सुरू केली ना तर ते दोन्ही पाय असे खरडीत असते. हे अनुभवलेला माणूस आहे मी. आणि ह्याची पाठीमागची जर गोष्टी ह्या मित्रा मित्राबरोबर झोपली हे ना अशा अनैतिक संबंधाला प्रवृत्त होऊन जर ह्या अशा घटना घडत असतील तर माझ्यासारखी हा प्रयोग का करू नये? का चार जणांना सांगू नये की सेक्स कसा करावा तुम्ही? लाज वाटली पाहिजे तुम्हाला एखादा जीव घेताना. तुम्हाला सांगतो, ती बाई त्या बायकोला तुमच्या इतकं काम असतं तुम्हाला सांगतो, घरातलं सगळं. हा वाडखाव काय ना बोंबलं झेंड्याचं काम करतो बरोबर, आणि काय नोकरी बिकरी करत असेल, पण बाईच्या कामाचा तुम्ही कधी विचार केला का? किती काम असतं तिला? पोरं काढायची याची, ती लहानाची मोठी करायची, ती हागणं मुतणं काढायचं त्यांचं, सास सासऱ्याचं पाय दाबून द्यायचं, स्वयंपाक करायचा, धुणं धोंडायचं, धुणं धुवायचं, भांडी घासायची, लाख दिवस हातपाय चालूच नाही तिचं, कुणी विचार करत नाही हो. आणि उलट आहे वाडगाव नाईन्टी पण शिवाय देतं कधी कधी. फार वाईट परिस्थिती, मोठ्या मोठ्या समाजसुधारकांनी याच्यावर काम केलं आहे. ज्या वेळेस घरातली स्त्री सुखी ना तरच त्या घरात लक्ष्मी येईन, नाही तर ह्या बाढव्यांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, जे आपल्या ज्यांनी आत्तापर्यंत खून केल्यात आपल्या बायकांचे, त्यांचं वाटोळं झाल्याशिवाय पुढच्या पुढल्या जन्मी कुत्र्याच्या जन्माला जाणार ते. आणि माझा एक छोटासा मी माझा प्रयत्न चालू ठेवणार. मी मी जितकं शक्य ॲडल्ट विषय हाताळणं, जितकं ह्या खो विषयाच्या खोलवर जाणं शक्य आहे तिथपर्यंत जाणार. पण तुम्ही कुणाची हत्या करू नका एवढं माझं म्हणणं आहे. कुणाला जीवे मारू नका एवढं माझं हात जोडून सांगणं आहे तुम्हाला. आजचा बाग कसा वाटला तुम्ही म्हणजे विसरू नका, मला कमेंट करा. आणि जर वाढलं टायमिंग तर आपण अजून बरं सांगू शकतो, तसं काय विषय नाही. वाढलं टायमिंग ओके रिपोर्ट एवढी कमेंट आली ना तर माझं बाग सांगितलेलं म्हणजे धन्य. पण जीव कोणाचा घ्यायचा नाही तुम्हाला सांगतो. जय महाराष्ट्र.